आज आपण कोरियन भाषेत रुग्णालयात कसे बोलावे ते शिकणार आहोत. कोरियनमध्ये माझे पोट दुखत आहे असे म्हणायचे झाल्यास पे आफ्यो असे म्हणतात. डॉट पे आफ्यो. डॉट जर तुम्हाला डॉक्टरला भेटायचे असेल तर उदेसा निमक्वे मान्नागो शिप्यो असे म्हणा. उदेसा निमक्वे मान्नागो शिप्यो. डॉट औषधाची गरज असल्यास चोन्यग्यो चुसेयो असे म्हणावे. चोन्यग्यो चुसेयो. एखादी जागा शोधण्यासाठी ऑडी इस्सोयो असे विचारा, जसे की रेस्टरूम कुठे आहे? वा जांगशील ऑडी इसोयो. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काम साहमनिदा असे म्हणा. काम साहमनिदा. तर आता समजा तुम्ही रुग्णालयात आहात आणि पोट दुखत आहे. तुम्ही रिसेप्शनिस्टला म्हणाल पे आफ्यो उइसानिम क्वे माना गोशिप्यो. मग डॉक्टर नंतर औषध लिहून दिल्यावर तुम्ही फार्मसिस्टला चोन्यग्यो चुसेयो असे म्हणू शकता आणि शेवटी त्यांचे आभार मानण्यासाठी कामसाहमनिदा म्हणा. आशा आहे की या व्हिडिओमुळे तुम्हाला कोरियन भाषेत रुग्णालयात संवाद साधण्यास मदत होईल. अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.